चढत गेलेलो आहे, म्हणून आत्तापर्यंत कधी पडलो नाही, हे तुम्हाला सांगतो. कारण ज्या वेळेला लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते, तसे ते चार वेळेला ठेवले होते, त्यांचे काही देवच आपण येऊन दिले नाही. आणि परवा त्या मुलीला सांगितलं, तर ती माझ्या मुलीप्रमाणेच आहे, कारण बोलले मग माझ्याच बाजूला बसली होती तिथं, काही किस्से तुम्हाला पण सांगणं गरजेचं आहे. तिला बोललो तुला एवढा कॉन्फिडन्स कुठला, बोललो काय असं तुम्ही केलं की तुला आत्मविश्वास आहे की तू सकाळीच येऊन इथं बसलीच. माझ्या अगोदर आतमध्ये आली होती काउंटिंगला, तर मीला <clears throat> मी तिला सांगितलं, बोललो बघ तुला सुरुवात करून देतो मी रवाळजापासून. मी रवाळजा भिरा पाटणूसवाल्यांचं पहिलं अभिनंदन करतो, त्याचं कारण <clears throat> मी सगळ्यांना सांगितलं होतं मला इतर कुठं चार पेट्यामध्ये मतं कमी पडली तरी चालतील, पण जी सुरुवात आपण करतो रवाळजापासून ती एक नंबरची पेटी आहे, दोन नंबरची भिरा पाटणूस, तर ती मला <clears throat> लीडला यायला पाहिजे, मग मी बघतो काय आहे ते. तसंच झालं, थोडा लीड कमी आला पण ते चालतं, कारण विरोधक होते, आपले मित्रपक्षवाले पण काय होते, त्यामुळे कळलं. त्याची आता शोधाशोध चालू आहे, कोणी किती आपल्याला इतर मित्रपक्षांनी काम केलं नाही केलं ते नंतर तुम्हाला आम्ही सांगतो. <clears throat> तर मंडळी तुम्हाला सांगायचं तात्पर्य की आपण निजामपूर विभागापासून सुरुवात करत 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 आपण आलो, तेव्हा मी त्याला सांगितलं जर बोललो मी इकडून जर लीडला आलो तर मग बोललो तुझं काय खरं आहे, म्हणजे आहे ते सांगितलं त्याला. <clears throat> तर बोललो तुला बाबूने सांगितलं होतं पहिला आठ हजारचं मी लीड देतो, तर बोललो तुझं काय म्हणणं आहे, तर बोलले नाही पाच एक हजारचं लीड आम्हाला तिथून मिळेल. मी बोललो तुला असं काय गणित आहे, बोललो त्याला आम्ही तीन दिवस माझ्या कार्यकर्त्यांनी फिरून दिला नाही, त्याला कुठल्या गावात घुसू दिला नाही. मग तुला तुला एवढा आत्मविश्वास काय? तर बोलले आहे मला आत्मविश्वास. बोललो ठीक आहे, पण ज्या वेळेला <clears throat> पेट्या फुटायला लागल्या तेव्हा इशारे असतात, आम्ही कार्यकर्त्यांकडे बघतो, कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि मग तिकडून ते हात करणार, असा इशारा करतात, तो हात करतात, असे आपण पुढं पुढं चाललो. मी अजिबात उठलो नव्हतो तिथून, किंवा कुठल्या पेटीजवळ नाही गेलो, आतमध्ये आम्हाला फिरायला मुभा असते, आम्ही काही गेलो नाही, कारण कार्यकर्ते तिकडून इशारा करत होते. आणि नंतर मग त्याला सांगितलं, बोललो आता काय करणार, तीन हजारच्या पुढे मला निजामपूरमधनंच जर लीड मिळाला तर बाकी तर बोललो आम्ही पुढंच जाणार आहोत. ते बोललो तू अशी काळजी करू नको. त्यानंतर लगेच मग गोरेगाव, लोणेरे आणि मांजरोणे विभाग हा तर मला शंभर टक्के खात्री होती, कारण त्याप्रमाणे आपली आखणी होती, कारण अशी कित्येक गावं होती आणि तो बरोबर अकरा हजारच्या पुढं तिथून आपल्याला
दहाव्या फेरीत दहाव्या फेरीत अकरा हजार मिळाला माणगाववरून.
अकरा हजारच्या पुढं आपल्याला तिथून लीड मिळाला. मग ती पण समजली, जर अकरा हजारचं लीड तिकडून जर मिळतोय तर मग पुढं पोलादपूर, महाड. आणि मग तिला सांगितलं, बोललो आता तू जय महाराष्ट्र. तीच बोलली मी निघते पण तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. बोलले बाहेर या. तर बोललो चल तिथं पत्रकारांचं. तिला शुभे तिने मला शुभेच्छा दिल्या, तिने परत दुसऱ्या शुभेच्छा दिल्या, येताना मंत्रिपद पण घेऊन या.